हाय गाईज, तर आम्ही आज चाललो आहे फिरायला. माझ्या सेकंड व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आम्ही आज चाललो आहे संडे प्लॅन्स म्हणून गर्ल्स फिरायला. भेटू लवकरच हिंडफिऱ्या पोरीसोबत. बोल आता, बोल आता, बोल हर्षू, बोल यांना बोल.
तुला ह्याच्यात येऊ नको, तुला लांब लाड.
काय व्हिडिओ
व्हिडिओ. तू सकाळी 8:45 कितीची ट्रेन होती का मेघा?
पहिली.
7:45. 7:45ची ट्रेन पकडणार होतो. परत पण एक तर तुम्ही ट्रेन चेंज केली.
परस्पर. हा.
तुमचा बाप.
ऐन टायमाला, ऐन टायमाला माझ्याकडे बघूच नको तुम्ही.
7:20ला तुम्हाला फोन करून बोलते, हर्षू उठली का?
नाही, ही मला बोलली की तुला 7:20ला फोन कर, विचार तिला.
हा, मग त्याच्या आधी एकदा फोन करायचा असतो ना, हर्षू ट्रेन लेटची पकडणार आहे, तू लेट उठलीस तरी चालेल.
ठरलं होतं.
रात्री नव्हतं ठरलेलं.
मेघा तुला उठवणार, मी हिला कॉल करणार, तू मला कॉल करणार होती, हे ठरलं होतं.
पण मी तुला कॉल केला.
हा, हिनेच मला उठवलं.
हा, पण मी काय म्हणते, ती चुकली तर चुकली, आपल्या गाडीला किती जातं, चुकली तर पकडायला यायची.
मला बोलून फायदा काय?
अगं नेमकं कसं
तू मला सांग, तू मला सांग, आता ती ट्रेन उतरून कुठे गेली असती? कशी?
लायकी नाही यांची कुठं जायची.
ट्रेनला सिग्नल
सिग्नल होता आणि तिकडे थांबली मधल्यामध्ये. कशी?
फालतू मोबाईल आहे.
पण मी काय म्हणते तुम्हाला,
फायनली गाईज, आम्ही पोचलेलो आहे कर्जतला आणि ही ट्रेनमधून उतरलो आम्ही आणि ह्या आमच्या गर्ल्स अशा बावळटवाणी. एक एक पोरगी गायब आहे आमच्या. ए ना. रस प्यायला थांबल्यात, रस प्यायला. ए, डायलॉग बोला गर्ल, काय डायलॉग आहे? बोल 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 <laughs> वय बोल, लवकर बोला. एक, दोन, तीन, <laughs> बोल लवकर. अहो मी ना उखाणा नाही घ्यायचा आहे, अहो उखाणा नाही घ्यायचा ताई, बोला की. तर गाईज, आम्ही आता उतरलेलो आहे आणि कर्जत एक स्टेशन पुढे पळसधरी कुठे आहे पण ती दिसत तर नाही आहेत. इथे की पुढे? दिसते का तुम्हाला सायली?
आले ह्या मॅडम आलेल्या आहेत, ह्या लेट येणाऱ्या. ह्यांचं पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ
ह्यांच्यामुळे आमच्या दोन ट्रेन गेलेल्या आहेत.
ओटी ग.
पुष्पगुच्छ देऊन यांचं ओटी भरायची आहे मॅडमची, ओटी भरा.
ओटी बीटी भरू का तुझी?
अबे
खण नारळ आणि ओटी भरा.
अबे चुकी आहे का ग बोल तू? तुला माहिती आहे आपल्याला ह्या टायमिंग मध्ये तू कोण माणूस यार असं निघतं.
ए नाही, कपड्यांना कंकड घालते.
पाणी हळद कुंकू चालू.
घातला तर हळद कुंकू काय बेंचो.
वटी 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 देव.
थांबा, ए चपलांनी हे करायचं. चपला काढा सगळ्यांनी, चपला काढा, चपला काढा इथे.
ए, चपलाने नजर.
ए चपला काढा तिथे, तिथं ते हे मान आहे, मान आहे तो. दे दे.
ए मला परत झालं कंटाळा.
काढ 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 काढ.
तुझी आज आम्ही ठरवले मारायची.
बाई, तुम्ही पण चपलेचा मान दिलेला आहे.
तू लेट आहेस आज.
तू वाचलीस.
कसली पळत आली माहिती मी.
उपकार केले आमच्यावर.
तू नसती आली, तुझी आई जाऊली असती मी एवढं.
मला नशीब अवतार बघ कसं झाला.
नाही पण तू उपकार केले.
चला, भेटू पुढे लवकरच.
ए मी राहिली.
हर्षू पाण्यात चालतो. चुकवतात ते फुकटचे.
तुम्ही बोलले तिथं चल तिथं चल, ए इथं जाशील कुठं बाई तिकडं.
हर्षूला काय माहित नाही.
ए नाही, मला आठवलं आता सगळं काय. तू चल बरोबर, मी तुला बरोबर.
मेघा कसा दाखव.
आपल्याला सांगितलं का, त्या लोकांना कुत्र्यांना एकटी होत असते, आपल्याला फॅन म्हणजे हवा सगळीकडे लागली पाहिजे.
तुम्ही इथेच राहता?
बाबांशी गप्पा मारतात ते.
चल ना आपण असं बघू.
जा जेवून येता लवकर जाऊ.
जेवण जेवण आहे.
जेवण चालू झालंय.
मग
फुकटच आल्यात तुझ्या बाया, जेवायलाच आल्यात,
चल ना वा.
जा.
जेवायलाच आल्या त्या.
मी कधी कधीच्या खाली येणार आहो आता पहिला दिवस आहे तुझा.
हा तुम्ही जेवलात का?
मग जेवून आलो आम्ही.
आम्ही मुंबईला जाणार आहेत ना, तिकडे आलो आहे.
मुंबईला पुण्याला
अरे ते फोटो काढतो.
जा लवकर या जा.
हा
पाऊस आला तर परत घोटाळा होईल तुमचा.
हा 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 सिरियसली.
मग मग तिकडे जेवण आलं मग बघायचं. हा? जेवू द्या आणि मग बघा हो का.
धन्यवाद, thank you. हो हो हो, ठीक आहे.
जा सावकार लवकर जा, पाऊस येईल बघा कालोख केला.
हो हो हो.
गर्ल्स, तुम्हाला या बाबांना बघून काय वाटलं? जे मला वाटलं ते तुम्हाला वाटलं?
सेम सेम
एकदम सेम सेम
आम्हाला सेम फील. आणि प्लस जेवणाचं सामान
आणि आम्हाला सांगितलं की ते जेवायला जा.
जेवायला जाऊन.
बघा, खूप असं छान आपल्याला.
आणि आपण जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही इकडेच राहता का? हो, कायम मी इकडेच राहतो.
हा.
नाही, त्यांनी मी वेगळा शब्द यूज केला.
स्वामींचं साक्षात दर्शन झालेलं आहे.
असं आम्हाला वाटतं, असं आम्हाला आतून जाणवलं.
भले असू नसू दे ते, पण ते होणं सगळ्यांना एक सोबत फील झालं, त्यामुळे ते वाटलं त्यांना.
फील होणं.
माझ्या अंगावर काटा आला.
चला, thank you. Shri Swami Samarth.
Face.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महार्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जेवण मागवलंय पोरींनी.
भाकरी तरी येऊ दे.
काय येऊ दे ते मागवले.
गरीब लोक खाने में भूके.
असं काय रे? ए, ए, किती दिलतेस तू ते सांग. किती दिलतेस? किती दिलतेस?
मगाच सारखं नव्हते.
गुमनाम है कोई.
आलू का?
मिला बघणार आहे या आणि ही यांची परी.
धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही. हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है, अब क्या करें. वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है, अब क्या करें. शब्दों के पहाड़ों पे लिखी है दास्तां.
ख्वाबों के लिफाफों में छुपा है रास्ता. हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है, अब क्या करें. ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है, अब क्या करें.
ও আকাশ ও পলাশ রাশি রাশি.